श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा येईपर्यंत स्वामींची कोणती सेवा करावी, त्याचबरोबर अतिशय साधी आणि सोपी स्वामींची ही सेवा नक्की करा, जेणेकरून स्वामींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर देखील राहील. तर कुठली सेवा करायची आहे, कशी करायची आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येक संकटावर मात करायला आपल्याला मनोबलाची गरज असते आणि हे मनोबल आपल्याला आपल्या सद्गुरूंकडून मिळत असतं. सद्गुरू मूर्तीच असते जी आपल्याला प्रत्येक संकटातून, अडचणीतून बाहेर काढते, योग्य तो मार्ग दाखवते. पण परिस्थिती कितीही बिकट असू देत, पण जर आपण सद्गुरूंचे नामस्मरण करत गेलो तर त्यातून सहज बाहेर पडतो. खरं तर सद्गुरूंची आपल्यावर अपार कृपा असते आणि या कृपेसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपल्याला वर्षातून एकदा मिळते आणि ती म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो आणि यंदा ही गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी आहे. याच गुरुपौर्णिमेला वेदव्यास यांची जयंती असते. महर्षी व्यासांनीच वेदांचे 4 भाग करून 6 शास्त्र 18 पुराणांमध्ये विभागणी करून आपल्या जीवनाला संपन्न केलं. या सगळ्यातून भगवंताचं गुणगान करून मनुष्याला जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केलं आणि म्हणूनच या दिवसाला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर होय, परंतु ज्याप्रमाणे जलाशयातून पाणी प्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला बघा आधी खाली वाकावं लागेल. मान खाली केल्याशिवाय तुम्ही पाणी पिऊ शकत नाही, अर्थात विनम्र झाल्याशिवाय पाणीही मिळत नाही. तर त्याचप्रमाणे शिष्याने गुरुजवळ नम्रपणे नम्र झाल्याशिवाय त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. गुरुच आपल्याला बघा अंधकार, गुरु जे आहेत ते आपला अंधकार दूर करून प्रकाशाच्या वाटेकडे घेऊन जातात.
आणि मग याच गुरुसाठी आपण गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करायची आहे. ही सेवा सुरू करण्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे, कारण संकल्पापासून सिद्धी होते. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. संकल्प केल्याशिवाय कुठली सेवा जी आहे ती पूर्णत्वाला जात नाही. तुमच्या मनातील बघा जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल त्याचा संकल्प करायचा आहे आणि मग सेवा चालू करायची आहे. ही सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. बघा, आपल्या सेवेची सुरुवात आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींच्या आशीर्वादाने, म्हणजेच आपल्या कुटुंबातील बघा जे आपल्या आईवडिलांच्या पाया पडून त्यांच्या आशीर्वादाने घेऊन करायचे आहे. आई वडील हे आपले पहिले गुरु असतात, हे अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर बघा, ही सेवा जी आहे ती करण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती जे आहे ती आपल्या समोर ठेवायची आहे. तसेच सेवा सुरू असताना दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित बघा दिवा ठेवून ही सेवा सुरू करायची आहे. सेवा करताना तुम्हाला नियमही पाळायचा आहे. नियम अगदी साधा सोपा आहे, तो म्हणजे बघा मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ही सेवा जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय आहे तर नामस्मरणाची. बघा, गुरुपौर्णिमा येईपर्यंत 11 माळी नामस्मरण आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण 11 माळी करायचं आहे. बघा, नामस्मरण ही सर्वात मोठी व भगवंतापर्यंत लवकर पोहोचणारी ही सेवा आहे. ज्यांना बघा 11 माळी शक्य नाही किंवा जमणार नाही त्यांनी अगदी 3 माळी केल्या तरी चालणार आहे, पण सेवेला सुरुवात व्हायला हवी. कारण सेवा केल्याशिवाय कुठलीही मनोकामना जी आहे, इच्छा आहे ती पूर्ण होत नाही. या बघा नामस्मरण केल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र देखील म्हणायचा आहे. आता तारक मंत्र तुम्हाला 11 वेळा शक्य नसेल तर 3 वेळा तुम्ही म्हणू शकता किंवा किमान एकदा तरी तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्ही ईश्वरासमोर बोलून दाखवायची आहे. स्वामींसमोर मांडा, नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होईल. यानंतर बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथात 21 अध्याय आहे. तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत अगदी रोज 7-7 अध्याय तुम्ही पठण करू शकता. 7-7 अध्याय शक्य नसेल तर अगदी तुम्ही 3-3 अध्याय देखील पठण करू शकता आणि तेही शक्य नसेल तर रोज अगदी 1-1 अध्याय पठण केला तरी ही सेवा उच्च कोटीची सेवा आहे. जशी जमेल तशी स्वामींची सेवा करायला हवी.
गुरुपौर्णिमा ही संधी आपण सोडता कामा नये. स्वामींची मनोभावे पूजा आणि सद्गुरूंसाठी मनोभावे सेवा करायला हवी. तर अगदी स्वामींची बघा साधी सोपी ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन पहा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या नशिबात नसलेलंही तुम्हाला स्वामी भरभरून देतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.